यावर्षी या स्पर्धा चोवीस ऑगस्ट रोजी ऐतिहासिक दसरा चौघामध्ये या संपन्न होणार आहे पहिलं बक्षीस तीन लाख रुपये आहे उत्तेजनार्थ जी बक्षीस असतात पाच तर करणाऱ्या संघाला पाच हजार सात तर सहा तर करणाऱ्यांना दहा हजार आणि सात तर करणाऱ्यांना पंधरा हजार अशी वैयक्तिक बक्षीस आहेत या सगळ्या स्पर्धेचं अतिशय तांत्रिक योगद्या नेटकं नियोजन केलं जातं सर्व सेफ्टी फीचर्स सांभाळून जे निथील रायडरचे सगळी टीम असते जे ज्याच्या माध्यमातून गोविंदांची सगळी काळजी घेतली जाते ॲम्ब्युलन्सेसची व्यवस्था असते खूप चांगल्या पद्धतीत रोषणाही असते त्या ठिकाणी सार्थक यांच्या वतीनं वेगवेगळे नृत्याविष्कार असतात आणि श्रीमंत नावाचा एक मोठा प्रसिद्ध धोरताशा आहे त्यांचीही गर्जना असते साधारण पंधरा ते वीस संघ यावर्षी या, या स्पर्धेला सहभागी होतील असं अपेक्षा आहे लोकांचं अट्रॅक्शन प्रत्येक वर्षी दरवर्षी वाढत चाललेले गर्दी वाढत चाललेली आहे त्या पद्धतीनं लोकांची व्यवस्था आम्ही करत असतो महिलांची व्यवस्था आहे सेफ्टी व्यवस्था आहे ॲम्ब्युलन्सची व्यवस्था असते सर्व येणाऱ्या संघाची गोविंदांना जेवणाची व्यवस्था असते मी महाराष्ट्र शासनातसुद्धा अभिनंदन आणि आभार व्यक्त करेन की या दहंडीच्या खेळाला त्यांनी साहसी दर्जाचा खेळ म्हणून आता मान्यता दिलेली आहे आणि याचबरोबर एखादा गोविंदा जर यामध्ये दगावला तर दहा लाख रुपयाचं विमा संरक्षण त्याला दिलेलं आहे त्याबद्दल मी सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी दे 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 फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि अजितदादा यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि मोठ्या संख्येनं या चोवीस तारखेच्या जमणाऱ्या युवा शक्तीच्या श्रेणीला लोकांनी सहभागी व्हावं अशा पद्धतीचा आपण